मोठे केस हे वरदान आहेत आणि लहान केस हे श्राप आहेत, यातलं काहीच नाही आहे. जसं निसर्गाने ठेवलं ते एक्सेप्ट करायचं असतं, देवानं जसं ठेवलं त्याचा स्वीकार करायचा असतो. त्यातलीच मी पण आहे. माझे केस खूप लांब होते, तुम्हाला फोटोत दिसतच असेल, पण काही हेल्थ इश्यूमुळे माझे अचानक केस गेले आणि त्याचंच जर टेन्शन घेत बसले असते तर जे आहेत ते सुद्धा उडाले असते. त्याच्यामुळे टेन्शन अजिबात घ्यायचं नाही, एक्सेप्ट करायला शिकायचं. मी पण एक्सेप्ट केलेलं आहे आणि तुमचं जर असं काही झालेलं असेल तर तुम्हीही एक्सेप्ट करा. याच्यामध्ये आपण बुद्धिमान प्राणी आहोत मनुष्य म्हणजे, तर जुगाड करायचा आहे. काय जुगाड करायचा आहे? इथे मी जशी पोणी बांधली आहे केसांची, एकदम मानेवरती बांधायची आणि तिथे आपल्याला आपले जे आहेत केस ते सिक्युअर करून घ्यायचे एक पिन लावून. आणि तिथे मी जे लावलेलं आहे बघा, हेअर एक्सेसरीज ही मार्केटमध्ये अवेलेबल होते इझिली. अशा प्रकारची कोणतीही हेअर एक्सेसरीज आणायची आणि ती लावायची. हेवी असा बन तयार होऊन जातो आपला. इथे मी मेसी बन तयार केलेला आहे आणि त्याला थोडंसं डेकोरेट करायचं, अगदी कुणालाही ओळखू येणार नाही या प्रकारचा बन आपला छान असा तयार होतो. आणि छान खऱ्याखुऱ्या मोगऱ्याच्या हाराने आपल्याला गजऱ्याने त्याला डेकोरेट करायचं आहे, म्हणजे आपल्या बनला चार चांद लागणार आहेत. हा बन अगदी सोपा आहे, कुणीही करू शकतं. लग्न कार्य काही जरी असलं किंवा कोणतंही फंक्शन असलं, आपल्याला याला त्याला म्हणावं लागतं, ए माझ्या केसांचा जुडा टाकून दे ना, ए मला केसांचा जुडा टाकून दे ना. अजिबात करायची गरज नाही, आपल्या आपल्या हाताने आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. हा जुडा तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
झाला? पुरा झाला.